नमस्कार, माझं नाव प्रशांत आनंदा तडाखे. आमचं हे आयोजन हे 5वं वर्षाचं आयोजन आहे. सतत आम्हाला आमच्या प्रशांत पाटील यांच्याकडनं मोठं आम्हाला आयोजन, आम्हाला योगदान असतं या टुर्नामेंटसाठी. आता आमच्या या टुर्नामेंटला 5 वर्ष झालेले आहेत. आमची ही टुर्नामेंट ही टोटली प्रशांत पाटीलच्या तर्फे होते, त्यांच्यातर्फे त्या पूर्ण स्पॉन्सरशिप असते, त्यांच्या थ्रू होते. त्याचबरोबर आमची कमिटी आहेत, शिवम शुक्ला, पानसरे, उंडे, आपला मंथन, रिषभ चंदानी, जियान, ही आमची पूर्ण बॅकअप टीम आहे. हे सगळ्यांकडून आम्हाला खूप मदत होते. त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो. त्या आम्ही हे 5वं वर्ष गेले, असंच आम्ही टुर्नामेंट मोठ्या प्रमाणात ऑर्गनाईज करत राहू आणि असंच प्रशांत पाटील यांनी आम्हाला सपोर्ट करावे आम्ही. Thanks for Prashant Patil.
खूपच सुंदर आयोजन असतो आप्पादादा यांचा दरवर्षीप्रमाणे. हा आज 5वा वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी खेळतो आहे टुर्नामेंट. खूप आनंद होतो टुर्नामेंट खेळताना.
आमच्या टीमचं नाव कुमार इलेव्हन तुर्भे आहे. तर टुर्नामेंट खूप सुंदर होती, खेळायला मजा आली. टुर्नामेंटचा शेवटी देखील चांगला आला. आमच्या टीमनी फायनल जिंकली. पोरं खूप देखील खुश आहेत.
नमस्कार, मी प्रशांत पाटील, जिल्हा चिटणीस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. आप्पा स्ट्रायकर्स ही आमची जी टीम आहे, ज्याचे को ओनर आहेत प्रशांत तडाखे व त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी आज मला खरोखर या सामन्यासाठी दिवसरात्र मदत केली, मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. आमचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील, GS Patil, Mahadev Pawar, Dilip Chavan, Sunita Deshmukh, Vandana Rajput, आमचे सहकारी जे राष्ट्रवादी CBD बेलापूरचे जे आमचे सहकारी आहेत, सर्वांनी, संदीप सुतार साहेब यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि सर्वांनी असेच मला माझ्यासोबत सहकार्य केलं तर नक्की यशस्वी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम मी आयोजित करेल. आणि मी सर्वप्रथम आज CBDतल्या जनतेचं आणि 16 टीम जे आज या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, तुर्भा टीम यांनी फायनल, कुमार 11 यांनी फायनल टीमचं आज प्रथम पारितोषिक घेतलं, त्याबद्दल त्यांचे फार फार अभिनंदन. आणि असंच आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत राहू आणि तुमचं नवी मुंबईकरांचं आणि शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनोबल वाढत राहू अशी इच्छा. धन्यवाद.